अहिल्यानगर अ, जिल्ह्यामध्ये एक अ, अतिशय वाईट घटना घडली. सात तारखेला शिरूर या ठिकाणी पोलीस स्टेशनला एक मिसिंगची केस होती. नऊ तारखेला त्यांनी ती केली होती. तर अहिल्यानगर आणि अ, पुणे अ, दोन्ही पोलीस अ, शोध घेत होते. ज्या मिसिंग जो व्यक्ती होता त्याचे सगळे पार्ट आज सापडलेले आहेत. आपल्यासोबत अ, अहिल्यानगरचे ॲडिशनल एस पी खैरे साहेब आहेत. सर, काय सांगाल, आज अ, सगळे पार्ट सापडलेत, परंतु आता पुढे अ, हे सगळा तपास कसा होणार?
आज बारा तारखेला जो आपल्याकडं मर्डरचा गुन्हा दाखल होता आणि त्याच्यामध्ये फक्त एक पाय आणि धड मिळालं होतं. अ, राहिलेले अ, दोन त्याचा जो चेहरा, मुंडी आपल्याला मिळालेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता पुन्हा एकदा त्याचं पी एम करून आपण पुढील तपास एल सी बीच्या मार्फतीने करत आहोत.
आपल्या हाती काही धागेदोरे सापडलेत का? श्वानपथक कुणाला होतं?
आहेत आता काही अ, पोलिसांकडे काही प्रोबॅबिलिटीज आहेत, काही क्लू आहेत, त्याच्यावर अ, तपास चालू आहे आणि लवकरच अ, गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.